कारण त्यांना माहिती आहे की तुम्हाला कळालेलं आहे की जेव्हा त्यांची सत्ता नसते तेव्हा ते तुमच्या बरोबर बसतील, तुमच्या बरोबर झोपतील, आंदोलन करतील, कोणाचे ते घरावर दगड मारतील. फक्त राजकारण करणं हे त्यांना त्या ठिकाणी माहित आहे. पण त्यावेळेस सुद्धा तुम्ही आंदोलन केलं, चर्चा साहेबांपर्यंत गेली, पण साहेबांनी तिथं सांगितलं होतं की हे कर्मचारी अतिशय महत्वाचे, ही संस्था आपल्यासाठी महत्वाची आहे. सरकारकडनं जेवढं काय आपल्याला करता येईल तेवढं करा. आणि तुम्हाला माहित असेल की त्यावेळेस 80% मागण्या आपल्या सर्वांचा त्यावेळेस आपण मान्य केला होता. थोडा तिथं राहिलं ते येत्या काळामध्ये आपण पूर्ण करू. पण या सरकारमध्ये तुम्ही कितीही आंदोलन केलं, कितीही डोकं फोडलं तरी या सरकारला आपलं कुठेही काही पडलेलं नाही. अहो, छोटे छोटे मुद्दे तुमच्यातले अनेक लोक आम्हाला भेटतात आणि काय सांगतात, आमचा पगारवाढीचा मुद्दा तर महत्वाचा आहे, आम्हाला पगार वाढलाच पाहिजे. आम्ही आमच्या बँकेकडे जातो, आम्हाला 1 लाखापेक्षा जास्त त्या बँकेला पैसा देता येत नाही, आम्हाला घर बांधायचं असतं. आम्ही एखाद्या नॅशनलाइज बँकेकडे गेल्यानंतर बँक आम्हाला उभं सुद्धा करत नाही जेव्हा त्यांना कळतं आम्ही ST कर्मचारी आहोत. ही अडचण आहे का नाही आपली? कारण त्यांना सुद्धा माहिती की पगार तर कमी आहेच, पण पगार वेळेवर सुद्धा होत नाही, अशी या ST महामंडळाची आजची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. अहो, भेदभाव बघा, तुम्ही जेव्हा रिटायर होता, म्हणजे जेव्हा तुम्हाला एखाद्या STतून प्रवास करायचा असतो आणि तुम्हाला शिवनेरीतून प्रवास करायचा असं घटकाभर धरा, तुम्हाला काय तिथं दिलं जातं? तिथं तुम्हाला जो काही नॉर्मल जो तिकिटाचा तिकीट असतं आणि शिवनेरीचं जे तिकीट असतं त्याचा फरक हा तुम्हाला भरावा लागतो का नाही भरावा लागत? हा भेदभाव कशाला पाहिजे? आता तुम्ही समजा आपल्याबरोबर एका आपली पत्नी आहे आणि आपण असंच पुण्याकडे चाललेलो आहोत, शिवनेरीतून आपण रिटायर झालोय आणि तुम्ही एवढा संघर्ष केला, एवढं कष्ट केलं, या संस्थेवर तुम्ही प्रेम केलं, तर कदाचित तुमची पत्नी कुठेतरी एखादा विषय काढेल, अरे तुम्ही तुमच्या जीवनाचे 30 दिवस 30 वर्ष दिले आणि तुम्हाला ही संस्था साधं एक तिकीट सुद्धा फुकट देऊ शकत नाही. ही का आजची अशी परिस्थिती झाली? 13 पर्यंत आपल्या या संस्थेची आर्थिक परिस्थिती जबरदस्त होती. तुम्हाला तुमचा पगार वेळेवर मिळत होता, ज्या कुठल्या अडचणी लगेच सोडवल्या जात होत्या, गाडीमध्ये बदल करायचे, नवीन गाड्या घ्यायच्या, लगेच तिथे निर्णय घेतला जात होता. पण 13 पासून म्हणजे खास करून 14 पासून आतापर्यंत कदाचित आपल्या या संस्थेला काही राजकीय लोकांना प्रायव्हेटाईज करायचे, जसं मोदी साहेबांना मोठ्या मोठ्या कंपनीला प्रायव्हेट लोकांना द्यायच्या, तसं या संस्थेना सुद्धा प्रायव्हेट लोकांच्या हातामध्ये त्या ठिकाणी द्यायचे काही लोकांना. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती 14 पासून आतापर्यंत मुद्दामून कदाचित अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी काही लोकांनी केला. फक्त एक गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगतो, हे जे आहेत ना 14 पासून सत्तेत आलेले या महाराष्ट्रामध्ये, ज्यांनी राजकारणाला खालच्या लेवलला दिलं, तुमच्यावर अन्याय केला, सामान्य लोकांना अन्याय केला, यांनी कितीही विचार केला आपल्या या संस्थेला प्रायव्हेटाईज करायचा, पण आम्ही तिथं या संस्थेला प्रायव्हेटाईज करून देणार नाही. त्यामुळे तुमच्या ज्या कुठल्या मागण्या आहेत त्या प्रामाणिकपणे आपल्याला कशा सोडवता येईल यासाठी 100% आम्ही तिथं प्रयत्न करणार आहोत. ज्याच्यामध्ये पगारवाढ असेल, सरकारी विभागामध्ये असणारे लोक त्यांचा जो पगार, आपला जो पगार आहे त्याच्यामध्ये जो तफावत आहे त्याच्यामध्ये लक्ष द्यावं लागेल. तुमच्या आरोग्याचे विषय आहेत, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अनेक वेळा अडचणी येतात, त्या अडचणी आपल्याला कशा सोडवता येतील. त्याच्याच बरोबर सरकारकडनं तुम्हाला दर महिन्याला 440 कोटी रुपये हे दिलेच गेले पाहिजे, ज्याच्यामध्ये तुमचा पगार आहे, तुमची ग्रॅच्युटी आहे आणि इतरही सर्व खर्च आहे. पण सरकारकडनं 250 कोटीपेक्षा जास्त रुपये त्या ठिकाणी दिले जात नाही आणि ते पैसे मिळवण्यासुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागतं. आता तुमच्याशी मी बोलत असताना तुमच्या सगळ्यांच्या हक्काचे त्यावेळेस आपण जे काही धोरण लिहून दिलं होतं महाविकास आघाडीच्या काळामध्ये, तुमच्या हक्काचे 1000 कोटी रुपये अजून सुद्धा राज्य सरकारकडे, ते सरकार त्या ठिकाणी सोडत नाही. अधिवेशन आम्ही हा मुद्दा घेतला तो या सर्व कर्मचाऱ्यांच्या हक्काचा पैसा, ग्रॅच्युटीचा पैसा आहे, वेळेवर पगार देण्याचा पैसा आहे, तो 1000 कोटी लगेचच्या लगेच तुम्ही त्या ठिकाणी द्या. पण उत्तर काय मिळालं? बघतो करतो. त्यामुळे हे बघतो करतो लोकांना कुठेतरी आपला धडा शिकवावा लागेल. आणि जाता जाता फक्त एकच विनंती करेल की जे प्रामाणिक नेते आहेत, जे तुमच्या सर्वांसाठी प्रामाणिकपणे काम करतात, जसे तुमचे हे नेते आहेत अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या सर्वांसाठी लढतात, त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि काही लोक येतील तात्पुरतं राजकारण करायला, जे गेल्या वेळेस सुद्धा आले होते, त्यांना तुमचं काय पडलेलं नाही, त्यांना त्यांच्या राजकारणाचं त्या ठिकाणी पडलेलं आहे. आणि ते फक्त राजकारण करायला येतात आणि तेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा तुमच्या पाठीशी ते लोक उभी राहत नाही. ह्या लोकांना फक्त ओळखून राहावा अशी विनंती इथं करतो. आणि उद्या जेव्हा अधिवेशन चालू होईल तेव्हा नक्कीच आपल्या सर्वांच्या ज्या या सर्व मागण्या आहेत त्या 100% अधिवेशनात आम्ही तिथं मांडू. आणि 2024 नंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सामान्य लोकांच्या ताकदीने ज्या आपल्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये येईल, नक्कीच आपल्या या मागण्या कशा पूर्ण होतील यासाठी 100% आम्ही तिथे प्रयत्न करू. प्रयत्न नाही, ते 100% सुटतील यासाठी आम्ही त्या ठिकाणी तुमच्या बरोबर आहे असा शब्द सुद्धा इथं देतो. जाता जाता फक्त एकच आहे, पुढच्या 2-3 दिवसामध्ये आपली जी संस्था आहे या राज्य सरकारकडनं तुम्हाला ज्या बसेस दिल्या जाणार आहेत त्या बसेस मध्ये सुद्धा सत्तेतल्या काही लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे. तोही आकडा येत्या काही दिवसामध्ये मी त्या ठिकाणी सांगेल. त्यामुळे आपलं काय पडलं नाही यांना, त्यांना काय पडलं तर फक्त पैसा खायचा आहे आणि पैसा आपल्याला कसा मिळेल, भ्रष्टाचार कसा करता येईल एवढंच त्या लोकांना त्या ठिकाणी पडलेलं आहे. त्यामुळे तुम्ही फक्त लोकांना समजून घ्या. जी लोक आपली आणि जे राजकारण करतात ह्या लोकांना फक्त जाणून घ्या, एवढं या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. परत एकदा आपल्या संघटनेचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय, तुमच्या सर्वांसाठी ते लढत आहेत आणि उद्या हा विषय 100% आम्ही अधिवेशनात मांडू असा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.